नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. तुरीच्या भावात जोरदार अशी वाढ बघायला मिळत आहे. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली सहाशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे दहा हजार तीनशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलला तुरीला भाव मिळाला आहे. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली आठशे सतरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार नऊशे शेहेचाळीस रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा, आवक आलेली एकशे अठरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे नऊ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार शंभर रुपये. बाजार समिती जामखेड जात आहे पांढरा, आवक आलेली चौदा क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सहाशे रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरा, आवक आलेली एकशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार सातशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.